नियती कधी कधी एखाद्याच्या बाबतीत क्रूर चेष्टा करते आणि जीवनातील आनंदाचे क्षण काही क्षणातच हिरावून घेते. असंच काहीसं घडलंय नांदेड जिल्ह्यातील एका तरुणाच्या बाबतीत. साखरपुड्यासाठी नातेवाईकांनी घर गच्च भरलेलं होतं. हातावर मेहंदी काढून होणारा नवरदेव उद्याची स्वप्ने बघत गाढ झोपला होता. पण अचानक मध्यरात्री काळाला जाग आली आणि एका क्षणात विपरीत घडलं. टेरेसवर हीटर लावलेली पाण्याची टाकी उकळलेल्या पाण्यासह अंगावर पडली आणि या घटनेत नवरदेव गंभीर भाजला आणि तो जखमी झाला. महेश सिंग ठाकूर, वय 24, राहणार मेंढला बुद्रुक, तालुका अर्धापूर. या तरुणाचा नात्यातीलच मुलीवर जीव चढला होता आणि दोघांच्या लव्ह स्टोरीला सुरुवात झाली. दोघेही एकाच नात्यातील असल्याने दोघांच्याही कुटुंबांनी लग्नाला मान्यता दिली. त्यासाठी साखरपुड्याचा कार्यक्रम देखील ठरला. त्यासाठी सगळे नातेवाईक हजर झाले होते. महेश सिंगच्या मनासारखंच झालं आणि प्रेम करणाऱ्या मुलीसोबतच आपलं लग्न होणार या आनंदात तो होता. पण नियतीने त्याचा हा आनंद खूप वेळ टिकू दिला नाही. हातावर मेहंदी काढली आणि ती अजून रंगली देखील नव्हती, तोपर्यंत काळाने त्याच्यावर उकळलेल्या पाण्याच्या रूपात गाठलं. मेहंदी काढून घरच्या टेरेसवर महेश झोपी गेला आणि टेरेसवर असणाऱ्या हीटर लावलेल्या टाकीतील पाणी उकळून ती टाकी महेशच्या अंगावर कोसळली. या घटनेत तो 70% भाजला. तब्बल 9 दिवस महेश जीवन मृत्यूशी झुंज देत होता. अखेर त्याची काल प्राणज्योत मालवली. त्यामुळे साखरपुड्याला आलेल्या नातेवाईकावर नवरदेवाची अंत्ययात्रा करण्याची वेळ आल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.